घ्या. आवाज कमी कर जरा. Hi, hello, how are you? बोला बोला, कसे आहे सर्वजण? चला या लाईव्हमध्ये पटापट. चला या पटापट लाईव्हमध्ये बोला. झालं का जेवण सर्वांचं? चला पटापट, जेवण झालं का? चला या पटापट लाईव्हमध्ये बोला. कोण कोण आहे? हाय.
कहाँ से हो?
हा?
कहाँ से हो? हम है अकोला से भैया जी, दीदी जी आप कौन है, कहाँ से बात कर रहे हैं?
ऐकली हा तुला माझ्या घरी सांगून होतं तू तू आता काल आठ वाजता आला म्हणून.
भैया जी बोल रहे हैं या भाभी जी बोल रहे हैं? प्लीज
मग ते कर्ज अभ्यास राहते काही याचा.
बोलिए
हा
बोलिए, कहाँ से बात कर रहे हैं? दरवाजा लोटशील तो अंदर से खिडकीतून लोटून घेशील.
माझ्या घरी घर सांगून असं
बोलिए, कहाँ से बात कर रहे हैं आप?
पडते सांग ना.
गुजरात, वाव, गुजरात से है.
माझ्या उदाहरण असे आठ
शुक्रिया शुक्रिया, लाइव पर आने के लिए शुक्रिया. हाय ताई, हाय दादा, हाय राजेश भाऊ. बोला, कसे आहात? जेवण झालं का? बोला,
इतकं
चला पटापट बोला. लाईक लाईक डन केलं. अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. लाईक केल्याबद्दल सर्वांना खूप धन्यवाद आणि लाईव्हला आल्याबद्दल खूप धन्यवाद. प्लीज लाईव्हला आले तर पटापट लाईक करा, कमेंट करा, बोलत राहा.
एकम.
हो ताई झाले. अच्छा हो का? आमचं जेवण सध्या आत्ताच झालं दादा, आत्ता सध्याच जेवण केलं मी पण. म्हटलं चला आता रोज आपण लाईव्ह कसा उशिरा घेत असतो, थोडासा वेळ आधीच घ्यावा आज, कारण की बघा थंडी पाण्याचे दिवस आहे, सर्वांना जेवण केलं की लगेच झोपा येतात मग. म्हणून ताई साहेब सर्व व्हिडिओ लाईक केले. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. शॉर्ट व्हिडिओ बघितले का, आवडले का सांगत जा, फक्त आवडले का सांगत जा मला. मुलं बरी आहेत का? हो मुलं बरी आहेत, टी व्ही बघत आहेत घरामध्ये. हो बोला, चला पटापट बोला. जेवण करा. अति छान ताई साहेब, धन्यवाद दादा, धन्यवाद. हो आपले कसे गडबड गडबडचे असतात दादा, कसं आहे ना, कामाला जावं लागते, कामही पाहावं लागते, पोटपाणी पाहावं लागते आपलं, शॉर्ट व्हिडिओ पण बनवावं लागतात, आपलं चॅनल बंदही नाही पडलं पाहिजे, हो की नाही? सर्व काही बघून मग कसे आपले घाईघाई गडबडीतले जसे झाले तसे अपलोड करून टाकते. धन्यवाद दादा, धन्यवाद. असाच आशीर्वाद राहू द्या, असाच आशीर्वाद राहू द्या दादा, तुमचा आशीर्वाद असाच राहू नेहमी. बघा बहिणीला आशा काय असते ना, भावाच्या आशीर्वादाचीच आशा असते बहिणीला. काम केलंच पाहिजे. हो काय करता, कामासाठी तर आपल्याला पोटासाठी काम करावं लागते, कामासाठी पोटाला काय म्हणतात तर <laughs> कामाचं काम पोटासाठी करावं लागते आणि पोट आहे तर कामाला जावं लागते, असं आहे ते. खूप घोर आहे बापा, एवढंसं पोट आहे पण ते पोट नाही ना जगू देत नाही. बाय बाय, काळजी घ्या ताई साहेब, छान छान बाय. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. चला बोला पटापट सर्वजण, लाईक करा, नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा. कोण्या गावावरून बोलत आहे सर्वजण, प्लीज गावचं नाव सांगा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बोला, कमेंट करत राहा, पटापट कमेंट करत जा. आणि नवीन असाल तर प्लीज मेंबरशिप घ्या, जॉईन करून घ्या चॅनलला. चला बोला, पटापट कमेंट करा, बोला.
बोलत राहा सर्वजण प्लीज पटापट. चला बोला पटापट सर्वजण. चला गावचं नाव सांगा, कोण आहे नवीन, कोण आहे लाईव्हमध्ये प्लीज. दीदी कॉट लावून दे कॉट बाई. चला बोला पटापट. चला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करत राहा हो. असे कसे भाऊ बापा, महाराष्ट्रातले भाऊ खरंच ना लय भारी आहेत. दिवाळीला गेलं तर घरी सापडतील नाही, रक्षाबंधनला गेलं तेव्हाही घरी सापडतील नाही. बरं घरी नाही सापडतील तर सापडतील, रक्षाबंधनले पटकन साडी आणत नाही, दिवाळीला गेलं की दिवाळीले पटकन बहिणीला साडी आणत नाही, लाईव्हवर आले की बहिणीला पटकन लाईकही करत नाहीत. असे भाऊ आहेत महाराष्ट्रातले. म्हणून इकून तिकून लाईक करतात तर मग कमेंट करत नाहीत, बोलत नाहीत, चुपचाप पाहत बसतात. काय बोलते माझी बहीण, हो की नाही? चला बोला, असो काही असो पण भाऊ चांगले आहेत. चला बोला पटापट बोला सर्वजण प्लीज. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करत जा. महाराष्ट्रातले भाऊ सर्वात छान. बोलत राहा, पटापट बोलत राहा प्लीज, कारण की तुम्हाला माहिती आहे मी रोजच लाईव्ह, कधी पण संध्याकाळचा लाईव्ह, रात्रीचा लाईव्ह मी जास्त वेळ घेत नाही, थोडक्यात घेते, एकदम कमीत कमी वेळ, हो की नाही? कारण की मला माहिती आहे थंडी पाण्याचे दिवस आहे, हिवाळा लागलेला आहे आता आमच्याकडे खूप हिवाळा सुरू झाला बघा कडक, तर त्यामुळे मी जास्त वेळ लाईव्ह घेतच नसते, थोडा वेळच घेत असते. चला बोला पटापट बोला. जेवण वगैरे झालं का सांगा, काय सुरू आहे, कशाची भाजी केली होती आजच्या जेवणामध्ये, काय होता मेनू, आजचा मेनू काय होता जेवणामधला? चला बोला पटापट बोला सर्वजण प्लीज, सपोर्ट करत राहा, कमेंट करत राहा, बोला. कमेंट बॉक्स सर्वांसाठी आहे. दीदी नितीन मामाला फोन लाव, मा प्रतीक प्रतीकच्या याच्याहून सांग झाले आई लाईव्ह घेत आहे म्हणा.
बोला हो, बोला बोला बोला, सर्वजण पटपट बोला प्लीज. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कसं आहे ना,
काय
चला बोला
किलो. वरती. आपण केला असा. येऊन.
बोला, चला पटापट बोला प्लीज.
पिलू. वरती. आपण केला असा. येऊन राहिलो.
चला बोला, पटापट बोला, चला सर्वजण. चला, जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे मी, थोडा वेळच घेणार आहे. बोलत राहा. जेवण झालं का सांगा, कुठं राहता ते सांगा प्लीज. हो, काम केलंच पाहिजे, बरोबर आहे.
Hi hello how you, कसे आहात सर्वजण? चला पटापट बोला, बोलत राहा. नवीन असाल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा, बोलत राहा, बोलत राहा. उंदीर झाले रे बापा घरात, सगळं घरात उंदीर फिरू राहिले. चला तर मग बोला पटापट. चला सर्वजण सकाळी साडेसात वाजता लाईव्हला या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, see you.